राम राम मंडळी, मी तुमचा लाडका आप्पा. आज आपण आलोय श्रीगोंदा मतदारसंघात. त्यातलं बाबुर्डी गाव आहे, तिथं गावात आलोय. आता बघू इथल्या लोकांना विचारून यांना कोण चालवायचं आहे ते. चला मग. बाबा राम राम.
राम राम.
कुठले तुम्ही?
बाबुर्डी.
काय राजकारण बघता का नाही?
नाही बघत ना आपण.
नाही बघत.
शेतकरी आहे आपला.
शेतकरी. बरं, डायरेक्ट मुद्द्याला हात घालू. तुमच्याकडे उमेदवार भरपूर आहेत, पण तीन उमेदवार सध्या चर्चेत आहेत.
हा.
अनुराधा नागवडे, राहुल जगताप आणि पाचपुते. काय वाटतं, कोण चालन तुमच्या गावात?
तसं नाही हो, मला एवढा अंदाज सांगता यायचा.
नाही सांगता यायचं.
मी स्वतःपुरतं सांगतोय, मी सांगितलं मी तुम्हाला.
तुमचं काय आहे मग?
आमचं आपलं भाजपला आहे.
भाजपला. कोण आहे भाजपचे उमेदवार?
आपल्या आमदारचे छोकरा.
पाचपुते.
हेच की पाचपुते.
बरं आहे, बरं आहे, ठीक आहे, ठीक आहे. काय म्हणता बाबा, काय चाललंय?
काय ना, चाललं नाही काय शेळ्या वळीत.
शेळ्या.
मग काय.
बरं आहे बाबा, चांगले काम आहे. राजकारणावर लक्ष आहे का नाही?
हा, राजकारण आहे पण असं आहे, आपल्याकडे ध्यान देणार त्याच्याकडेच आपण ध्यान देणार ना.
कसं आहे? कोण देतं मग तुमच्याकडे ध्यान? लय मज उमेदवार आहेत, पंधरा सोळा उमेदवार आहेत तुमच्याकडे.
हा, सगळे आमच्याकडे ध्यान द्यायला कोण नाही येत.
कोणीच नाही?
कोण नाही येत.
बरं, मग आता तीन उमेदवारांची चर्चा आहे.
हा.
जगताप आहेत, नागवडे आहेत, नंतर आपले पाचपुते आहेत.
हा.
कोण चालवणार मग तुमच्या गावातून?
आता काय, जसं वार येईन तसं. हा मग.
तुम्ही कोणाला चालवणार?
अजून नाही ठरवलं मी, अजून कुणाला चालवायचं नाही ठरवलं.
नाही, कोणालाच नाही चालवायचं?
अजून कुणीच माझ्याकडे आलं नाही ना.
नाही आले?
आम्हाला मतदान करा म्हणून.
मग तुम्ही उभे राहा ना.
हा, मी काय आलो उभा, ही काय उभाच आहे की मग रोडवर.
बरं बरं, मग कोणाला चालवणार काही ठरलं का नाहीच?
नाही, अजून ठरलंच नाही. आपल्याकडे जे येईन त्याचंच नाव घेणार ना आपण, त्यालाच फुलीत मारणार.
कोणाची चर्चा आहे मग बाबुर्डी गावात?
आता सगळ्यांचीच चर्चा आहे.
सगळ्यांची?
सगळ्यांचीच आहे. चेअर फाळ्या झाले गाव.
कोण कोण?
<laughs> मग काय, राहुल जगताप आहे, राहुल आपलं बबन दादा आहेच, नागवडे आहेच, परत अं, कुंडली अं, आपला ह्यो बेलवंडीचा चौघही शेलार, अण्णा शेलार का काय म्हणतात ना त्यांना, अण्णासाहेब शेलार.
हा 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 हा. अण्णासाहेब शेलार. मग कोणाला चालवणार काय फिक्स नाही अजून?
अजून फिक्स नाही.
बरे बरे, चला अजून पुढे जाऊन विचारू काय म्हणणे काय नाही.
पाटील आहे.
थांबा थांबा थांबा, ट्रॅक्टर चालू नका करू. आम्हाला बी आम्हाला बी घेऊन जा पुढं. कुठले बाबुर्डी गावातलेच का?
बाबुर्डीतलेच.
काय मग राजकारणावर लक्ष आहे की नाही?
आहे ना.
कोण कोण उमेदवार आहे तुमच्याकडं?
आमच्याकडं पाचपुते आहेत, नागवडे आहेत, जगताप येतं.
हं. काय मग कोण चालन, काय वाटतं?
फाईट नागवड्यांची आणि पाचपुत्यांचीच होणार.
नागवडे आणि पाचपुते.
हा.
कोणाचं जास्त वातावरण, काय वाटतं, कोण चालन?
नागवडे आजच्या ह्याला घडीला तरी म्हणजे नागवडे, म्हणजे कालच्या ह्याच्यापासून
नागवडे चालते. हा का? काय झालं, सभेमुळे बदल झालाय का?
दिसतोय थोडा लोकांचा कल थोडा नागवड्यांकडे वाटायला लागलाय.
दिसतोय, वाटायला लागले. तुम्ही कोणाला चालवणार?
आता अजून ते नाही ना सांगू शकत आज.
नाही सांगू शकत.
नाही ना. ते
म्हणजे कार्यकर्ते कोणाचेच नाही तुम्ही?
कारण अं, आपल्याला हे दिलेलं आहे, काय हक्क आहे.
मतदानाचा हक्क आहे.
हा,
बरं बरं ठीक आहे ठीक आहे चा हा, पण कोणाला चालवणार अजून फिक्स नाही?
त्याच्यामुळे ते नाही सांगू शकत. नाही.
बरं, कुठले दादा तुम्ही?
बाबुडीची.
बाबुर्डीचे.
हम्म.
काय वाटतं मग, राजकारणावर लक्ष आहे का नाही?
आहे ना.
आहे.
हम्म.
कोणाच नावाची चर्चा आहे तुमच्या इथं? मज उमेदवार आहे तुमच्या इथं?
आमच्या इकडे तिन्ही पण तीन उमेदवार चालते, जगताप, नागवडे आणि पाचपुते.
कोण कोण? तुम्ही कोणाला चालवणार?
आम्ही अजून काही निर्धार नाही केला पक्का.
का हो? आलं इलेक्शन, किती दिवस राहिलेत, मतदान करायचंय आपल्याला.
करू ना.
मग कोणाला? बरं जाऊ द्या, नाव नका सांगू, ते गुप्तच ठेवायला पाहिजे.
जे ज्याचे काम ज्याचे काम चांगले त्याला मतदान करू.
कोणाचे वाटतात काम चांगले, कोणाचे वाटतात? आता सत्तेत तर पाचपुते होते.
आता आम्हाला तिन्ही तिन्ही उमेदवार चांगलेच वाटतात तसे.
चांगलेच वाटतात.
हां, फिक्स नाही.
कोणाला चालवायचं अजून फिक्स नाही. नमस्कार.
नमस्ते.
कुठं बाबुर्डी गावातलेच?
हो, बाबुर्डी गावातील.
काय लक्ष बिक्ष आहे की नाही राजकारणावर?
आहे ना.
आहे पूर्णपणे?
हो, पूर्णपणे.
लई उमेदवार आहेत तुमच्याकडे, आता सगळ्यांची नाव घ्यायची म्हणलं एक तास लागेल साहेब.
असू द्या, काहीच अडचण नाही, सगळ्यांची नावं घ्यायची, दमाने घ्यायची, फक्त बाकीच्यांची.
घ्यायची हा का?
हा.
बाकीच्यांची म्हणजे कोणाचं नाव जोरात घ्यायचं?
जोरात बबनदादा पाचपुते यांचे सुपुत्र विक्रम पाचपुते आमदार.
आमदार?
हो, आमदार झाले ते आज फिक्स आमदार.
इलेक्शन व्हायचे साहेब अजून. फिक्स? काय आहे तुमचं मत आहे का गावातलंच सांगताय तुम्ही?
सगळ्या सगळ्या जनतेचं मत आहे.
बाबुर्डी जनतेचं का पूर्ण मतदारसंघाचं म्हणताय?
बाबुर्डी श्रीगोंदा नगर विधानसभेचा पूर्ण जो लोकसभेचा म्हणजे आमदारकीचा जो गट आहे, या सर्व लोकांचं मत आहे की विक्रम पाचपुते आज आमदार झाले.
हम्म. हा हा झाले अजून इलेक्शन व्हायचे पण तरी तुमचा झालेत.
झाले, आमदार झाले शंभर टक्के.
लोक बघतील का नवीन नवीन उमेदवार आहे, नौका माणूस आहे?
अहो आजच बघते, फक्त गुलाल कसा उधळायची पंचायत आहे.
का बरं?
<laughs> इलेक्शनला टाइम आहे ना पुढं अजून.
असं आहे का?
हा हा, फिक्स फिक्स.
म्हणजे तुमच्या गावातून फिक्स ठरलंय तर
गावातून नाही, पूर्ण पूर्ण मतदारसंघाचं सांगतोय मी, पूर्ण प- परिवर्तन आहे तेवढं.
डायरेक्ट मतदारसंघात सांगताय तुम्ही? नाही बा, परिवर्तन नाही, पण विद्यमान आमदार पाचपुते आहेत, त्यांचंच होणार.
हा, अहो त्यांचंच होणार ना, कामच तेवढं आहे.
हा
आमच्या गावात किती बाराशे तेराशे लोकसंख्येचं गा- म्हणजे मतदारसंघाचं गाव आहे.
हम्म
आमच्या गावामध्ये जवळपास पंधरा ते वीस कोटीचं काम आहे त्यांचं.
हम्म हम्म हम्म.
मग अजून काय दिलं पाहिजे त्यांनी?
अजून दोन तीन उमेदवार चर्चेत ऐकलेत, एक सोडले तर दोन उमेदवार आहेत.
नाही, त्यांचं काही सांगता नाही यायचं, कोणाचं नाव नाही सांगता यायचं मला.
मी सांगतो ना, राहुल जगताप आहेत, अनुराधा नागवडे आहेत.
<laughs> नाही, आपला परिचयच नाही त्यांच्याशी.
अहो फ्लेक्स लागलेत समोर.
नाही, पण मी नाही ना ओळखीत कोणाला.
<laughs> तुम्ही कोणाला ओळखलं?
मी फक्त प्रताप भैया पाचपुते, विक्रम पाचपुते, बबनदादाचे दोन्ही पण सध्याचे विद्यमान आमदार होणारे विकीदादा पाचपुते.
हा, तुमचं तर ठरलेलंच दिसतं एकदम फायनल
अहो मी सांगतो ना आमदार आहे म्हणून, फिक्स आमदार.
फिक्स. बरं बरं, काय म्हणता काका? काय
काय नाही, विक्रम पाचपुते येणार आहेत निवडून.
ते म्हणले म्हणून का
नाही, माझ्या मनाने सांगतो ना.
तुमच्या मनाने?
हम्म.
काय नवीन उमेदवार आहे, काय त्यांचे कामं बघितले, काय असं बघितलं की तुम्हाला वाटतं केलेत?
कामं भरपूर आहेत ना, दादांचीच कामं आहेत.
केलेत.
भेटतात का कधी येऊन भेटलेत का मतदारसंघात? आता प्रचार वगैरे चालू आहे, आले होते का इकडे गावात?
हा, येतात ना, भेटतात ना. आम्हीच जातो भेटाय त्यांना. नाही आता प- प्रचार दौरा आहे.
हा.
गाव छोटं आहे आमचं.
छोटे.
आता छोट्या गावासाठी जर एवढी वेळ द्यायची, रोजच ती येते का आपली, तर त्यांना वेळ
छोटं गाव जरी असलं तरी मतदान असतं ना साहेब, इथं मतदार आहेत तेवढे तुमच्याकडे.
आहे. मग या आहे ना, सभा आहे इथं गावात.
गावात सभा आहे का?
हा.
काय तयारी चालू आहे मग सभेची?
सभेची भरपूर फुल तयारी आहे.
जोरात.
हो.
काय अजून दोन उमेदवारांची चर्चा आहे बाकीच्यांची?
नाही, काय ते माहितीच नाही आम्हाला. आम्ही ह्यांच्याशिवाय दुसरीकडे जातच नाही ना कुठं.
जातच नाही.
हं.
पहिलेपासून तिथंच आहेत.
पहिल्यापासून तिथंच आहेत. मतदानाला अधिकार भेटल्यापासून इथंच आहे.
मतदाराला अधिकार भेटल्यापासून
मतदानाला अधिकार भेटल्यापासून त्यांनाच मतदान करीत आलो, दादांना करीत आलो.
बस.
हा.
काय म्हणता, गाडीतून खाली उतरायला तयार नाही तुम्ही?
नाही, काय नाही, गाडीत काय बसलोय आपलं.
बसलेत का?
हा.
काय म्हणते वातावरण, काय म्हणते राजकारणाचं?
वातावरण चांगलं आहे आता, काय वातावरणाचं नाही काय.
चांगले.
हम्म.
कोणाकोणाची नावं चर्चेत आहेत?
चर्चेत आता तिन्ही बी चर्चेत आहेत तसे, पण आपले विकीदादांनी भरपूर कामं केलेली तिथं.
तिन्ही पण. कामं केलेत. नवखे उमेदवार आहेत.
आमच्या गावात आहे ना, याच्या आधी ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून एवढी कामं झाली नव्हती, एवढी विकीदादामुळे आम्हाला तीन वर्षात मिळाली.
हां हां.
हम्म, असं आहे त्याच्यामुळं.
अजून दोन उमेदवारांची चर्चा ऐकली आम्ही, काय वाटतं त्यांच्याबद्दल? टफ फाईट देऊ शकतात का?
काय आता त्यांच्या हिशोबाने होय आहे का नाही, जे ते आपल्या हिशोबाने गावापुरतं मर्यादित आहे आपलं.
त्यांच्या नाही, आपल्या हिशोबाने. काय म्हणतं मग गावाचं राजकारण कुठं चाललंय?
चाललंय सध्या आता आहेत विकीदादाच्याच मागं माणसं आहेत.
बीजेपीच पक्षामुळे म्हणतायत का माणसामुळे म्हणतायत?
बीजेपी हा. पक्षामुळे नाही, माणसामुळे म्हणतोय.
हा.
आणि पक्षाचं आता ते लाडक्या बहीण योजना चालू झाली, त्याच्यामुळे अंदाज लागत नाही खरा.
लागत नाही. म्हणजे महिलांचं मतदान बऱ्यापैकी टर्निंग पॉईंट ठरण होईल.
हम्म. होईन असा अंदाज आहे. हम्म, होईन असा अंदाज वाटतो.
कुठले तुम्ही?
श्रीगोंदा.
श्रीगोंदा मतदारसंघातलेच आहेत का? म्हणजे प्रॉपर कुठले आहेत गावातले? प्रॉपर शहरातले?
हा.
शहरातलेच.
हा.
काय म्हणता, काय वातावरण राजकारणाचं?
काय नाही, पाचपुते निवडून येणार.
निवडून येणार?
हो.
मतदान करायचंय शेट आपल्याला अजून.
हो, शंभर टक्के येणार तर.
शंभर टक्के.
हो.
नवखे उमेदवार आहेत, कस काय निवडून देतील लोक?
नाही देतील, काम काम चांगले केलेले आहेत.
कामं केलेत. बाकीचे पण दोन आहेत ना राव चांगले, मग सोळा उमेदवार आहेत तुमच्याकडे.
नाही नाही, आहेत पण ते पाचपुतेने काम चांगले.
काय नाही, नागवडे बिगोडे कोण नाही येणार पण.
हा, पाचपुते एक नंबर काम करतात.
एकच नंबर. का बरं पडतील?
काय नाही, त्यांची कामं काय आहेत त्यांची, ते आज आलेत गावात कधी, ही यांची कामं आहेत तशी गावासाठी.
हा हा हा.
बाबुर्डी त्यांनी कायम योगदान दिलेलं आहे बाबुर्डीला.
दिलेले.
हा, शंभर टक्के संपर्क येत होते, कायम येतात, कोणाच्या सुख दुःखात कायम हजर आहेत त्यांनी.
भेटतात का कधी? संपर्क आलाय का? हा, कसा आहे स्वभाव वगैरे कसा आहे?
स्वभाव एक नंबर आहे त्यांचा. तीच तीच आमदार आहेत.
एक ना फिक्स मतदान व्हायच्या पहिले फिक्स.
फिक्स. फिक्स, हा, मतदान व्हायचे पहिले फिक्स.
राहुल जगतापांची पण चांगली चर्चा चालू आहे, नागवडेंची पण चर्चा चालू.
राहुल जगतापांचं काय नाही आणि नागवड्यांचं काय नाही, फक्त पाचपुते आमदार आहेत इथं.
फिक्स.
Fix fix fix.
नमस्कार.
नमस्कार.
प्रॉपर गावातले का?
हो, संदीप मुळीक.
संदीप मुळे.
हो.
काय म्हणता गावाचं राजकारण काय म्हणताय?
गावात विकीदादाचे जातील पुढं.
बीजेपी.
बी जे पी हो.
पक्षामुळं का माणसामुळं?
माणसांमुळं आणि पक्षामुळं पण, आणि काम आहे तशी गावात.
कामं केलेत का?
हो, नक्कीच.
बाकीचे दोन उमेदवार पण आहेत ना राव चांगले नाव चर्चेत, तसे पंधरा सोळा आहे तुमच्याकडे.
तसे मस्त आहेत, पण कामं पाहिजेत ना गावात. कुकडीच्या पाण्याचे दादांशिवाय पर्याय नाही कुकडीच्या पाण्याला, असं आहे.
हम्म.
आणि शेतकऱ्यांना पाणी महत्त्वाचं आहे, बाकी काहीच नाही.
बरोबर.
हो.
आता वीज बिल पण माफ केलंय सरकारने तुमचं.
हो, होईल अजून.
चालू नाही अजून.
शंभर टक्के होईल, काय अडचण येणार नाही बीजेपी.
अडचण नाही.
हो.
कोण वाटतं मग, कोण चालवणार चालवणार कोण तुम्ही फायनल?
विकी दादा.
शंभर टक्के.
शंभर टक्के, काहीच अडचण नाही.
राम राम मंडळी, आता आपण आलोय लोणी व्यंकनाथ मध्ये. चला आता इथल्या लोकांचं काय म्हणणं आहे बघून घेऊयात. बाबा नमस्कार.
बरोबर.
इथलेच ना तुम्ही प्रॉपर?
हा.
राजकारणावर लक्ष आहे का नाही?
आमचं काय रोज मजूर आहे त्याचं काय?
रोज मजुरी.
हा.
पण राजकारणाला आता आमदारकीचं इलेक्शन आलं, थोडंफार लक्ष असेल.
आहे लक्ष काय आहे? आता सोळा जण उभे आहेत, काय सांगताय?
सोळा जण उभे आहेत तुमच्या इकडं, डझन भरच्या वर गेले.
हा तेच ना, मग काय सांगताय ना आपल्याला?
काय आता तीन लोकांची नावाची चर्चा ऐकली आम्ही इथे, जगताप जगताप नागवडे आणि पाचपुते.
हा आहे तर बरोबर आहे.
काय वाटतं तुम्हाला, कोण चालन?
नाही सांगता येत बघ, लोकमत आहे, कोणाला देते आणि काय करते काय सांगताय.
गावातून कोण चालन? को- बरं, कोणाच्या प्रचाराची हवा आहे इथं?
नाही, इथं ही बबनची. राम राव.
पाचपुतेंची.
हम्म.
त्यांच्या नावाची जास्त चर्चा आहे का?
इथं आता दिसतंय असं त्याच्यात दिसतंय ना.
हा का? सगळे बीजेपीचे झेंडे लावले.
हा, सगळं तीच दिसतंय ना.
कधी संपर्क आलाय का त्यांच्याशी, बोलणं वगैरे झालंय का?
नाही, आपलं नाही बोलणं झालं.
नाही. बाकी कोणाशी? जगताप आहेत, नागवडे आहेत?
तसलं नाही. अजून आपल्याकडे कोणी आलं बी नाही.
आलंच नाही. प्रचार तर चालू आहे सगळीकडं.
चौकड चालू आहे.
मग भेटायला आले नाही का तुम्हाला?
नाही.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
कुठले तुम्ही?
लोणी व्यंकनाथ.
लोणी व्यंकनाथचेच. काय राजकारणावर लक्ष आहे का नाही?
राजकारण राजकारणच करीत आलोय आम्ही आतापर्यंत.
हा का?
मग चांगलं चांगलं.
म्हणजे चांगलंच लक्ष दिसतंय. काय मग मस्त सोळा उमेदवार आहे तुमच्या इथं.
हा आहेत ना.
आहेत. तीन मेन तीनची चर्चा ऐकली आम्ही, जगताप, पाचपुते, नागवडे.
हा.
काय वाटतं लोणीमध्ये कोण चालन?
लोणीमध्ये पाचपुते चालू.
पाचपुतेच का हो?
काम आहे त्यांची.
का मग?
त्या लोणी जेवढी काम आहेत तेवढी त्यांचीच आहेत फक्त, बाकी कोणाचीच नाही.
मागचे दोन टर्मला तर वेगळे आमदार होते ना?
होते, त्यांनी तर काहीच नाही केलं.
काहीच नाही.
अजिबात नाही काय केलं.
मग आता प्रचाराला आले का नाही इकडं?
येतात ना.
येतात.
मला उभं राहिलं त्यांना यावंच लागेल ना.
काय वाटतं, विद्यमान आमदार आहेत त्यांचे सुपुत्र आता उभे आहेत, नवीनच आहेत ते, त्यांना अनुभव वगैरे कमी आहे, तरी निवडून देणार?
हो. आहेत. नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. बापा एवढाच वारसा आहे त्यांच्याकडं, तेवढं सगळं माहिती आहे त्यांना.
हा, त्यांच्याशी संपर्क आलाय कधी?
आलाय की.
बीजेपी पक्ष देत म्हणून त्यांना मतदान करणार का पाचपुते परिवाराला मतदान करणार?
नाही, बीजेपीचं आहेच म्हणूनच करायचं आणि पाचपुते परिवाराला बी पहिल्यापासून.
मग समजा त्यांनी पक्ष बदलला उद्या जाऊन, मग म्हणजे पाचपुतेंकडे बघूनच करणार ना?
बदलला तर त्यांच्याच मार्ग जायचं. हो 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 हो.
काय वाटतं कोण चालन तुमच्या गावात फायनल?
तो आहे त्यांच्याकडं तेच चालणार जास्त.
शंभर टक्के.
हो.
तुम्हाला काय वाटतंय?
अहो, मी मडेवडगावचा आहे ना.
मडेवडगावचे तुमच्याच मतदारसंघात येते ना मग?
हा. आमच्या मतदारसंघात आहे, बरोबर आहे ते सगळे सर परिस्थिती, पण आम्ही जुनेच बबनराव पाचपुतेचे कार्यकर्ते आहेत. आलं का लक्षात? मतदार आहेत.
म्हणजे तुम्ही त्यांनाच चालवणार.
हो.
नमस्कार.
नमस्कार.
काय मग काय म्हणताय राजकारण तुमच्या गावातलं?
मी मोदीला मानणार आहे, भाजपला मानणार आहे.
मग माणूस कोणता बी येऊ द्या,
कोणता येऊन द्या, दगड येऊन द्या, येडा येऊन द्या, भाजपचा मी कार्यकर्ता आहे पहिल्यापासून.
पहिलेपासूनच.
हा, पक्ष स्थापन करणारच आहे.
बरं, आता तुमचे भाजपचे उमेदवार आहेत विक्रम पाचपुते, काय वाटतंय त्यांचं काम?
हा, ते चांगलेच आहे तसे.
चांगलेच आहेत.
हा.
कामं झालेत का मागच्या पाच वर्षात?
आणि मग काम त्यांचंच आहे तालुक्यात तसं.
हा, मग बाकीचे दोन बी चांगले असतील ना राव, आमदारकीला उभे राहिले म्हटल्यावर.
पण आम्ही मोदीला मानणारे आहेत. हे बदलले, हे काही इकडे जाते तिकडे जाते त्याचं काही नाही.
काहीच नाही.
हा, ते उमेदवाराला नाही, भाजपला मानणारे.
याच गावातले का?
हो, लोणी व्यंकनाथ.
राजकारणावर लक्ष आहे का नाही?
हो, आहे ना.
आहे.
हो.
सगळ्या हायवेला सगळ्या सगळ्या पक्षाचे झेंडे दिसत आहेत इथून तिथून.
हो.
प्रचार जोरात चालतो वाटतं या गावात.
हो, जास्त असतो.
कोणाच्या नावाची चर्चा आहे मग सध्या?
विक्रम भैया पाचपुते.
पाचपुते.
हो.
अजून दोन नाव आहे ना राव चर्चेत, जगताप आहेत, नागवडे आहेत.
हो, पर जास्त करून तरुण वर्गाचा उत्साह पाचपुते कुटुंबाकडे आहे.
राहुल जगताप पण तरुणच आहेत राव.
हो आहेत, पण विक्रम भैयांची स्ट्रॅटर्जी वेगळी आहे. राजकारणामध्ये सगळ्यांशी मैत्री चांगले नाही का, चांगली ठेवतात ते.
कधी संपर्क आलाय का त्यांच्याशी, बोलणं वगैरे होतं का?
हो, झाला आहे. हो.
पक्षामुळे मतदान करणार का माणूस चांगले म्हणून मतदान करणार?
दोन्ही पण.
दोन्ही पण.
हो.
वरती मोदीच पाहिजे.
मोदीच पाहिजे.
समजा पक्ष बदलला यांनी मग?
नाहीतरी चालेल, कारण विक्रम भैया पाचपुतेंचे नाही का म्हणजे संबंध स सर्वांशी ठीक आहेत, चांगले आहेत, कामे पण चांगले आहेत त्यांची.
ग- लोणी गावातल्या युवकांचं काय वाटतं तुम्हाला, कोणाकडे झुकता कल आहे त्यांचा?
भाजप.
भाजपकडेच.
हो.
नमस्कार.
प्रॉपर गावातलेच का?
हो.
लोणीमध्ये.
हो.
राजकारणावर लक्ष आहे का नाही?
हा,
राजकारणावर लक्ष आहे का नाही?
पूर्ण आहे ना.
पूर्ण आहे. काय वाटतं आता आमदारकीचं इलेक्शन आलंय, सोळा उमेदवार आहे तुमच्या इथं.
हा, सोळा उमेदवार अं, आता टायमाला तयारी उभे राहिलेत, पण ते आहे ना पाच पोत्यां सीट कायमचं.
हा. मेन तीन उमेदवारांची चर्चा आम्ही ऐकली, जगताप आहेत, नागवडे आहेत आणि विक्रम पाचपुते आहेत.
तीन तीन आहेत ना, पण आता त्यांच्या नागावडे त्यांचे कामं ते टायमाला बघत आहेत सगळ्या गोष्टी.
काय वाटतं मग लोणीमधले लोक कोणाला चालवतील?
पाचपुते दादांना, विक्रम विक्रम सिंह.
पाचपुते. का बरं, बीजेपी पक्षामुळं का माणूस म्हणून चांगले?
नाही, माणूस माणूस म्हणून.
कधी संपर्क आलाय का त्यांच्याशी?
कंटिन्यू.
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 कसं वाटतं माणसं स्वभाव?
कधी कधी बी एकदम घरच्यासारखं.
घरच्यासारखंच.
हो.
प्रचाराला वगैरे आले का नाही? एवढ्या झेंडे तर सगळेच पाहिले तुमच्या रोडवर, सगळ्यांचे झेंडे लावले तिकडे तिकडे.
झेंड्याला काय, झेंड्याला कोणी लावते झेंड्यांचं काय तेव्हा, पण माणसं दादांचं दुकान प्रत्येक गावात वाडी वस्तीवर सगळीकडे घरोघरी चालतं.
चालतं.
हो.
कामं कसे वाटतात मागच्या पंचवार्षिक पाच वर्ष झाले त्यांचे वडील आमदार होते.
हम्म, आता एवढं दोन वर्षात भरपूर निधी दिलाय, महाराष्ट्रात तालुक्यात एक नंबर निधी दिलाय.
कामं कसे वाटतात त्यांची केलेली कामं?
एक एक नंबर.
तुमच्या गावात कामं झालेत का भरपूर?
भरपूर झाले.
मग कोण चालवणार फायनल एकदम?
पाचपुतेच.
इलेक्शनचं वातावरण चालू आहे, तीन जणांचे नाव चर्चेत आहेत, जगताप आहेत, नागवडे आहेत, नंतर आपले पाचपुते आहेत. काय वाटतं मग कोण चालेल?
ती बबनदादा पाचपुतेने श्रीगोंदा तालुक्यामध्ये आहे ना हरित क्रांती केली. ज्यावेळेस अं, गृहमंत्री झाले त्या काळामध्ये, आमदार होऊन गृहमंत्री झाले त्या काळामध्ये कुकडीच्या पाटपाण्याचं त्यांनी चांगल्या पद्धतीने पाणी की दिलं लोकांना तालुक्यामध्ये. सगळं सुजलम सुफलम झाला तालुका. प्रत्येक दारामध्ये मोटरसायकल आली, सायकलसुद्धा नव्हती काय काही दारामध्ये. सपर निघून हा सगळ्या स्लॅबच्या इमारती सगळीकडं, रोडची कामं असते आणि कुठं दवाखाने असतील, असे भरपूर दादाने योगदान केले. त्यांना असे प्रचार करण्याची सुद्धा काय आवश्यकता नाही.
नाही मग अजून दोन उमेदवार आहे की राव चर्चेत, जगताप बी आहे, नागवडे बी आहे.
ते आहेत ते त्यांचे सगळे म्हणा इलेक्शन पुरतेच ते असतात, परत ते काय लक्ष देत नाहीत, विकासाकडे देत नाहीत, काय नाही. तेवढ्या पुरते ते येतात इलेक्शनापुरते, परत नंतर त्यांचं काय लक्ष नसते तालुक्याकडे जीवन.
नमस्कार.
नमस्कार.
प्रॉपर बेलवंडीतलेच का तुम्ही?
हा, बेलवंडीतलेच.
राजकारणाला लक्ष आहे का नाही?
राजकारण प्रचारच चालू आहे विकीदादाचा.
प्रचारच चालू आहे का?
हा हा.
म्हणजे समर्थक आहेत, कार्यकर्तेच आहे तुम्ही मग?
हा, कार्यकर्ते आहेत आम्ही.
कोणाचं नाव घेणार?
विक्रम पाचपुते.
का हो, बाकीचे दोन आहेत ना, चांगले नाहीत का? तसेच पंधरा सोळा आहेत तुमच्या इथं.
सगळे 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 चांगले आहेत, कोणी वाईट नाही आहे, पण कामं तर पाहिजेत ना.
हा, विद्यमान आमदार होते पाचपुते, त्यांची कामं कशी वाटतात?
आहेत ना गावात.
आहेत.
हा, दोन सभा मंडप आहेत.
हम्म.
अजून शिरूर श्रीगोंदा रोडचं काम झालं आहे.
हा,
बांबाच्या माळ्यात एक रस्ता दिला आहे. आज परत बांबाच्या माळ्यात आधी दिला सभा मंडप, तिथं काम आहे. नदीचं पुलाचं काम आहे.
मग काय वाटतं, परिवर्तन घडवणार का तुमचाच माणूस पुढं?
परिवर्तन घडव ना आता, विकीदादा आहे ना पुढला.
त्यांचेच आहेत सुपुत्र.
असू द्या ना, मग काय अडचण आहे? ते शिकलेत दादा.
नवीन आहेत, नवीन आहेत, नवखे उमेदवार आहेत, काय वाटतं त्यांच्याबद्दल?
दादा चार वर्ष आजारी होते, त्याच्यानंतर अडीच वर्ष त्यांनी पुरं त्याचे मुंबईत जाऊन कामं करून आणले, त्याच्यामुळं पुरं तयार झाले, काय अडचण नाही, काही अडचण नाही.
हा, काही अडचण. त्यांच्याशी कधी संपर्क आलाय का?
विकीदादा संघ कायमचाच आहे संपर्क.
हा, कायमच आहे.
हां,
पक्षामुळे त्यांना मतदान करणार का व्यक्ती तसा आहे म्हणून त्यांना मतदान करणार?
व्यक्ती बी आणि पक्ष बी. व्यक्ती, हा, व्यक्ती आणि पक्ष.
दोन्ही बी. समजा व्यक्तीने उद्या पक्ष बदलला मग काय करणार?
आता कसं काय बदलणार? चारच दिवस राहिले, उद्या नाही बदलणार आता.
उद्या बदलला, बदाव बदलू शकता साहेब.
अहो मी काय म्हणतोय, अहो मी मी काय म्हणतोय, उद्या कोणी कुठे येऊ शकतं ना.
सकाळी सात वाजता आपले डायरेक्ट उप उपमुख्यमंत्री बदलतात.
उद्या ते ऐका ऐका ऐका, एक पक्षही महत्वाचा आणि माणूस महत्वाचा, हे दोन्ही महत्वाचे.
हा, नाही नाही, प्रश्न असा आहे की पक्ष महत्वाचा का माणूस? दोन्ही.
पण उद्या कोणी कुठं येऊ शकतं, कोणाला चाळीस कम पडले इकडे येते, इकडचा तिकडे जाऊ शकतो.
हा, शंभर. मग मी मी तेच म्हणतोय तुम्हाला उलट की उद्या तुम्ही म्हणता चारच दिवस राहिले.
हा, पण हे नाही ना, बीजेपी नाही ना, बीजेपी सगळ्यात मोठा पक्ष आहे आता.
मोठा पक्ष बीजेपी घेणार सगळ्यांना.
हा,
बर, काय म्हणतात दादा, कसं आहे राजकारण?
बोल बोल
तुम्ही बोला, तुम्ही सगळ्यांना विचारायचं आपल्याला, तुमच्या गावात फिरायचंय.
बोल, बोल.
काय वाटतं, कसं आहे गावचं राजकारण?
गावचं राजकारण बऱ्यापैकी आहे, पण इथं समजा हवा विकीदानाची पाचपुत्यांची.
पाचपुतेंची का हो? मग पंधरा सोळा जण आहेत ना तुमच्याकडं, काय झालं दुसऱ्यांना निवडायला? विद्यमान आमदार होते की पाचपुते?
नाही, कामाला जास्त प्राधान्य आहे ना.
असं आहे का?
हम्म.
अजून कोणाच्या नावाची चर्चा आहे का गावात?
नाही वाटत तसं काय,
तसं काहीच नाही, फक्त पाचपुते.
फक्त पाचपुते.
बरं आहे. काय म्हणता काका तुम्ही?
विकी दादा पाचपुते.
सगळे सगळे पाचपुतेंचेच आहेत का?
पाचपुते समर्थक आहेत आम्ही.
हा का? काय वाटतात काम कसे वाटतात त्यांचे?
मग काय अपील आहे का? कामं लई कामं केले तिथं, वीस कोटीची कामं दिलेत आम्हाला गावात तिथं.
हा का? संपर्क आलाय कधी त्यांच्याशी येता जाता?
मग आम्ही त्यांच्या संपर्कातच आहेत कंटिन्यू.
आहेत.
हम्म.
प्रचार कसा चाललाय?
प्रचार जोरात चालू आहे.
जोरात.
हा.
काय आता तुम्हाला काय विचारू, पंचायत घालून बसले तुम्ही.
हा, पाचपुतेंना कसे वाटतात कामं त्यांची?
विकेदादा पाचपुते. हो. काम एक नंबर आहेत मतदारसंघात.
चांगले.
विकेदादांनी आमदार व्हायच्या अगोदरच सतराशे कोटींचा निधी तालुक्याला आणलाय.
हम्म.
आमदार झाल्यानंतर तर ते भरपूर काम करणार आहेत.
काय मग सगळ्या जनतेच्या हातात असतं आमदार करायचं, काय तुमच्या मनात
जनतेनेच ठरवलंय आता विकेदादांना आमदार करायचं.
करायचं?
हो, शंभर टक्के.
नवीन उमेदवार आहेत, नवखे उमेदवार आहेत, काय वाटतं?
नवीन उमेदवार आहेत, पण दादांचा पंचेचाळीस वर्षाचा अनुभव त्यांच्या पाठीमागे, त्यामुळं कामाला काही अडचण येत नाही दादांना.
त्यांच्या विरोधात आहेत ते एकदा माझे आमदार राहिलेले आहेत, दुसरे जे विरोधक ज्यांच्या चर्चेत आहेत, कानखर कारखानदार राहिलेले आहेत, काय वाटतं?
नाही, तालुक्यात आता सर असं वातावरण झालंय की विकेदादांना म्हणजे विरोधक काय राहिलेच नाहीत. शंभर टक्के प्रत्येक सर्वसामान्य माणूस म्हणतो की विकेदादाचा आमदार होणार शंभर टक्के.
पण आता आम्ही चर्चेत बघतो तर तीन नावं जास्त चर्चेत आहेत, जगताप, नागवडे आणि आपलं पाचपुते.
नाही, चर्चेत नाव जरी असले तरी विकेदादांच्या मागे भरपूर ताकद आहे, कारण दादांनी पंचेचाळीस वर्षात सर्वसामान्य जनतेला बरोबर घेऊन विकास कामं केलेत, त्यामुळे सर्वसामान्य जनतेला बरोबर घेऊन जाणार नेता असल्यामुळे विकेदादांना पण सर्व जनता सपोर्ट करणार आहे.
हम्म. काय म्हणणार, काय चाललंय तुमच्या गावचं राजकारण?
विक्रमभाई पाचपुते.
दुसरं काहीतरी म्हणा की.
दुसरं नाहीच आमच्या का, आम्ही माणसंच माणसं सांभाळले नाही दुसरे.
का बर?
विक्रम
सोळा माणसं आहेत तुमच्याकडे, सोळा उमेदवार आहेत.
सोळांची गरजच नाही ना आम्हाला. आमची जे कामं करते त्यांचीच आम्ही कामं केलेली आहेत.
सोळा आले असतील की उमेदवार चक्रा मारायला, प्रचार करायला?
मस्त आले असते पण आम्हाला विखे भाई पाच पाच हेच आहे फक्त.
तेच चालवायचे.
हा, आम्हाला दुसरी गरजच काय आहे का कोणाची?
प्रश्न तर सगळे सुटले असतील, रोड, पाणी बिनी काय
सगळं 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 आम्हाला जे लागतंय ते ते ते- ते देतात म्हणल्यानंतर आम्हाला दुसऱ्याची गरजच नाही पडत काही.
आडी अडचणीच्या काळा वेळात येतात का कामात येतात?
ते येतात, ते येतात, काम करतात, बोलतात आमच्या संग.
करतात
ते नाही आले तर त्यांचे कार्यकर्ते येतात.
होत, प्रश्नाचं उत्तर भेटतं.
हो, ते जर नाही ना आले तर त्यांचे कार्यकर्ते येऊन आमचं काम सॉल्व करतात ना.
प्रचार सगळ्यांचे चाललोय तुमच्या इथून.
आमच्या इथं फक्त विक्रम पाचपुते बस, दुसरा माणूसच नाही.
मग असं प्रचार करणारे फिरू द्या, काय अडचण नाही का?
हा, प्रचार करणारे फिरणारच आहेत आणि कवर फिरणारच आहेत.
पाचपुते आले का नाही इथं प्रचार करायला?
लय आहे आताच थोड्या वेळात येते ना परत.
परत येणार आहेत का?
हो.